लोकसभेसाठीच्या सातव्या टप्प्यातलं मतदान आज पार पडलं आणि आता सर्वांचे डोळे जे आहेत ते निकालाकडे लागलेले आहेत. पण त्याच्या अगोदरच आज 6:30 वाजल्यापासून एक्झिट पोलचे आकडे यायला लागलेले आहेत आणि आता याच्यातून बीजेपी परत तिसऱ्यांदा सत्ता काबीज करणार की इंडिया आघाडी त्यांना सत्तेतून खेचणार, हाच एक प्रश्न तेवढा समोर आहे. एक्झिट पोलनुसार त्या देशामध्ये नेमका मूड काय आहे एकूण जनतेचा हे समोर येत असतं. आता हे लोकसभेच्या सातव्या टप्प्यातलं मतदान होण्यासोबतच ओरिसा, आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम इथे सुद्धा विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. त्यांचे सुद्धा निकाल येणाऱ्या काही काळामध्ये आपल्याला दिसून येतील. आता हे एक्झिट पोलचे जे आकडे असतात हे काही एक्झॅक्ट आकडे नसतात. निवडणूक निकालाचे जे आकडे आहेत हे एक्झॅक्ट आकडे असतात, पण तरी सुद्धा एक्झिट पोलनुसार एकूण मूड समजत असतो, एकूण वारं कोणत्या दिशेने वाहतंय हे समजत असतं. आणि आज आपण सुद्धा हेच आकडे जाणून घेणार आहोत. एक्झिट पोल नेमकं काय सांगताय, वेगवेगळे एक्झिट पोल समोर येताना दिसत आहेत, ते सगळ्या एक्झिट पोलमधून शेवटी निष्कर्ष काय काढता येऊ शकतो हे आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या लोकसभेसाठी इंडिया आघाडी आणि NDA आघाडी या दोघांमध्ये थेट लढत झालेली होती. NDA कडून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते. इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार होतं हे काही अजून समोर आलेलं नाहीये. पण तरीसुद्धा या एक्झिट पोलमधून हे स्पष्ट होताना दिसतंय की नरेंद्र मोदी हे परत एकदा पंतप्रधान होऊ शकतात. रिपब्लिक TV जे आहे यांच्या पी मार्क या ऑब्झर्वेशननुसार, त्यांच्या एक्झिट पोलनुसार NDAला 48% जागा मिळतील, इंडिया आघाडीला 39% जागा मिळतील आणि इतरांना 13% जागा मिळतील. हे जर का आपण आकड्यामध्ये बघितलं तर एकूण 543 जागांपैकी NDAला 359 जागा मिळू शकतात, इंडिया आघाडीला 154 जागा मिळू शकतात आणि इतर ज्या आहेत ह्या 30 जागा असू शकतात. म्हणजे या ठिकाणी नरेंद्र मोदी हे स्पष्टपणे बहुमताकडे जाताना दिसत आहेत आणि हे विक्रमी बहुमत असू शकतं. मॅट्राईज एक्झिट पोलनुसार NDA आघाडीला 353 ते 368 जागा मिळू शकतात, इंडिया आघाडीला 118 ते 133 जागा मिळू शकतात आणि इतरांना 43 ते 48 जागा मिळू शकतात. याच्यासोबतच इंडिया न्यूज डी डायनामिक्स यांच्यानुसार NDAला 371 जागा मिळू शकतात, इंडिया आघाडीला 125 जागा मिळू शकतात आणि इतरांना 47 जागा मिळू शकतात. आणि TV5 Telugu यांच्यानुसार NDA आघाडीला 359 जागा, इंडिया आघाडीला 154 जागा आणि इतर ज्या आहेत त्या 30 जागा. म्हणजे इथे सुद्धा पी मार्क याचेच आकडे आपल्याला रिपीट झालेले दिसून येतात. आता याचा जर का आपण ॲव्हरेज करायचं म्हणलं तर हे स्पष्टपणे दिसतंय की NDA आघाडी जे आहे यांना 350हून अधिक जागा मिळताना आपल्याला दिसून येत आहेत आणि बहुमत जे आहे हे बहुमतापेक्षा खूप पुढे असलेले आकडे सुद्धा आहेत हे स्पष्टपणे आपल्याला दिसून येते.
याच्यासोबतच जन की बात जे आहे यांच्यानुसार NDAला 362 ते 392 जागा, सर्वाधिक जागा या जन की बातने सांगितलेल्या आहेत. इंडिया आघाडीला 141 ते 161 जागा आणि इतरांना 10 ते 20 जागा त्यांनी सांगितलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये सुद्धा BJPला एकट्या पक्षाला 327 जागा मिळू शकतात, ह्याच्यामध्ये प्लस मायनस 15 जागा होऊ शकतात असं त्यांनी म्हणलेलं आहे. आणि काँग्रेसला 52 जागा मिळू शकतात, याच्यामध्ये प्लस मायनस 10 जागा होऊ शकतात हे स्पष्टपणे. म्हणजे परत एकदा सलग तिसऱ्यांदा BJP हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून समोर येताना या एक्झिट पोलमधून आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. TV9 नुसार NDAला 353 ते 368 जागा मिळताना दिसत आहेत. इंडिया आघाडीला 118 ते 133 जागा आणि इतरांना 43 ते 48 जागा मिळताना दिसून येत आहेत. आता सगळ्यात शेवटी ABP C voters यांच्यानुसार NDA आघाडी जी आहे त्यांना 353 ते 383 जागा मिळताना दिसून येत आहेत. इंडिया आघाडीला 152 ते 182 आणि इतर 4 ते 12 असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता ह्या सर्व आकडेवारीमधून हे तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की BJPने सुरुवातीला जो नारा दिलेला होता अब की बार 400 पार, तर 400 पार तरी होताना दिसत नाही एक्झिट पोलनुसार, पण त्याच्या जवळपास ते निश्चितपणे जाताना दिसत आहेत. बहुमताचा आकडा ते सहजपणे आपल्याला गाठताना दिसत आहेत. याचा अर्थ हा आहे की नरेंद्र मोदी हे विक्रमी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान होणार आहेत असं हे एक्झिट पोलचे आकडे आपल्याला सांगतायत. आता सोशल मीडियावरती जर का आपण बघितलं तर सोशल मीडियावरती वेगळं चित्र दिसतंय आणि एक्झिट पोल जे आहे या एक्झिट पोलमध्ये वेगळं चित्र दिसतंय. पण आजवरचा आपण जर का इतिहास बघितला तर एक्झिट पोलच्या जवळपास जाणारे आकडेच निवडणूक निकालाच्या दिवशी आपल्याला दिसून येतात. त्याच्यामुळे या एक्झिट पोलनुसार जर का आपण गेलं तर हेच आपल्याला स्पष्टपणे म्हणता येईल की NDA आघाडी जी आहे त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत आहे आणि कदाचित तेच येणाऱ्या लोकसभेमध्ये सरकार स्थापन करू शकतात. आता ही माहिती जर का तुम्हाला पटलेली असेल, आवडलेली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या संदर्भातलं तुमचं मत काय आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.